हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? पुन्हा तुम्हाला घेऊन आलो एक एक्सेलेंट सिटीमध्ये. इथे तुम्हा लोकांसाठी ग्रेट प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. थंबनेल बघितल्या पद्धतीने NO पैसा, NO टेंशन, फक्त डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला विकत घ्यायची आहे झिरो इन्व्हेस्टमेंटवरती मित्रांनो. तर काही अशा पद्धतीने ह्या ग्रेट सुंदर लोकेशन्समध्ये मी तुम्हा लोकांसाठी एक great profitable two B H K property घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ बघत राहा. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला खूप बेनिफिशियल गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. काही अशा पद्धतीने वेल मेंटेन गार्डन सेक्शन्स तुम्हाला तुमच्या सोसायटीजमध्ये बघायला मिळतात. Ready to move properties, Kalyan डोंबिवलीमध्ये excellent projects, खूप नामांकित builder, great appreciations with car parking तुम्हाला ह्या प्रॉपर्टीज बघायला येतात. चला, प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करूया. सो काही अशा पद्धतीने हा तुमचा प्रॉपर्टीचा एंट्रन्स असणार आहे. ही एक to be H K property आहे. ह्या टू बी एच के प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला around six fifty six usable carpet area आणि nine fifty around super built up बघायला मिळतो. ह्या प्रॉपर्टीसोबत एक अलॉटेड कार पार्किंग देखील तुम्हाला बघायला मिळते आणि काही अशा पद्धतीने ही विदाऊट बाल्कनी प्रॉपर्टी तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळते आहे. ह्या प्रॉपर्टीमध्ये जो बेसिक फर्निचर, जे बेसिक इलेक्ट्रॉनिक्स तुम्ही एक्सपिरियन्स करतायत, हे सगळं काही हे सर्व काही तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळणार आहे. सो ही ग्रेट प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध आहे. सध्या तुम्ही एक्सपिरियन्स करताय तुमचा लिव्हिंग रूम. प्राइसिंग वगैरे काही प्राइसिंग वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हा लोकांसाठी मेन्शन करून देईन. या प्रॉपर्टी साधारण पंचावन्न ते साठ लाखाला मार्केटला बघायला मिळतात. आम्ही तुम्हाला खूप unexpected price, a magical price, unbelievable price या प्रॉपर्टीजला देत असतो, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर. It's a great property, फक्त तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध आहेत. Well maintain properties with semi furnish कंडिशनमध्ये तुम्हा लोकांसाठी तुमचा नाही नाही चार ते पाच लाखाचा फर्निचरचा खर्च देखील या प्रॉपर्टी वाचवतात, कारण की तुम्हाला एक बेसिक फर्निचर याच्यात उपलब्ध करून दिला जातो. जसं तुम्ही बघताच आहेत की तुम्हाला एक फुल मॉड्युलर किचन इथे बघायला मिळतोय, बेसिक फर्निचर बघायला मिळतोय, इलेक्ट्रॉनिक्स बघायला मिळतात. ह्या गोष्टी ओव्हरऑल तुमचा साडेतीन ते चार लाखाचा, पाच लाखाचा खर्च वाचवतात. ही एक ॲडव्हान्टेज आहे एका प्रॉपर्टीची, जी तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर ज्या बिल्डर अंतर्गत प्रॉपर्टी घेतोय, ज्या प्रोजेक्ट अंतर्गत प्रॉपर्टी घेतोय, ह्या गोष्टी पण तेवढ्याच मॅटर करतात. तुम्ही ज्या प्रॉपर्टीज एक्सपिरियन्स करतायत ह्या खूप प्रचंड नामांकित बिल्डरच्या अंतर्गत तुम्ही एक्सपिरियन्स करतायत. एक्सलंट प्रोजेक्ट आहे, प्रचंड ॲप्रिशिएशन बघायला मिळतं. या प्रोजेक्ट्समध्ये खूप चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात, जसं स्कूल झालं, हॉस्पिटल झालं, क्लब फॅसिलिटीज झाल्या, मॉल झालं, I T park झालं, मेगा गार्डन सेक्शन्स झाले, सगळं तुम्हाला आतल्या आत या प्रोजेक्ट्समध्ये देण्यात येतं. अशा पद्धतीच्या या स्मार्ट प्रॉपर्टीज फक्त तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहेत.
आता तुम्ही एक्सपिरियन्स करताय तुमचा कॉमन बेडरूम. बघा, proper two B H K property, six fifty सिक्सचा usable carpet area, smart sections. दोघी बेडरूम्समध्ये तुम्हाला ए सी ऑफर करण्यात येतो. दोघी बाथरूम्समध्ये तुम्हाला गिझर ऑफर करण्यात येतो. प्रॉपर्टी एकदम अनयूज कंडिशनमध्येच आहे. प्रॉपर्टी तुम्हाला ज्यावेळेस आम्ही सरेंडर करतो, ज्यावेळेस तुम्हाला ऑफर करतो, त्यावेळेस प्रॉपर्टी पूर्णपणे वेल मेंटेन कंडिशनमध्ये असते. तुम्हाला एक पैशाचाही खर्च नसतो. अगदी ब्रँड न्यू एक्सपिरियन्स तुम्ही ह्या प्रॉपर्टीमध्ये घेतात. सो मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीज आम्ही तुम्हाला up to ninety nine percent फंडिंगसोबत उपलब्ध करून देतो. जर तुम्हाला ह्या प्रॉपर्टी बाय करायच्या असतील, झिरो डाऊन पेमेंट, झिरो इन्व्हेस्टमेंटवरती तुम्ही ही घरं विकत घेऊ शकतात आमच्याकडनं. हा एक सगळ्यात मोठा आणि प्रचंड ॲडव्हान्टेज तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळतो. सो ह्या काही मॅजिकल प्रॉपर्टीज खूप कमी दरात तुम्हा लोकांसाठी आम्ही घेऊन येत असतो, तेही सेमी फर्निश कंडिशनमध्ये. नामांकित बिल्डर, नामांकित लोकेशन, प्रॉफिटेबल प्रॉपर्टीज, तुम्हाला अजिबात रिग्रेट होणार नाही अशा पद्धतीच्या या प्रॉपर्टीज फक्त तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध आहेत. प्रॉपर वास्तू डायरेक्शनमध्ये तेही मित्रांनो. हो, वास्तू डायरेक्शनमध्ये तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला बघायला मिळते. घरातून एक्झिट करताना तुम्ही प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये किंवा नॉर्थ फेसिंगमध्ये एक्झिट कराल. तर जर तुम्ही इंटरेस्टेड असाल या मॅजिकल प्रॉपर्टीजमध्ये, वरती माझा नंबर दिसतोय, मला नक्कीच कॉल करा. या प्रॉपर्टीज तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध आहेत. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. Please like, share, subscribe my YouTube channel. अशाच पद्धतीने सपोर्ट दर्शवा. तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे मित्रांनो. Thank you so much for watching my video. धन्यवाद फ्रेंड्स.